राष्ट्र, धर्म, सेवाकार्य करणाऱ्या भाजप पक्षाशिवाय राजकारण अशक्य अशा निष्ठावंत भावनेतून प्रसारमाध्यमातून होत असलेल्या अफवांवर विश्वास ठेवू नका, असे भाजप महिला नेत्या विनया संतोष परदेशी यांचे जनतेला आवाहन करत प्रतिसाद. खोपोली नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस अंतिम टप्प्यात आली असून निवडणुकीत समाज माध्यमातून संतोष परदेशी व विनया परदेशी यांच्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चेला खोटी ठरवत त्यांनी खोपोली शहर मंडळ भाजप कार्यालया ठिकाणी पत्रकार परिषदेतून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार, मी विनया संतोष परदेशी. मी भारतीय जनता पार्टीची कट्टर समर्थक आहे. मी गेल्या वेळेस दोन हजार सोळा मध्ये सुद्धा निवडणूक लढवली होती आणि आता सुद्धा निवडणूक निवडणूक लढवण्यामध्ये इच्छुक होते, पण काही कारणास्तव युती झाल्यामुळे मला पक्षाचं तिकीट मिळू नाही शकलं. पण त्याबद्दल मी बिलकुल नाराज नाहीये, व्यक्तिगत सुद्धा किंवा पक्षावर सुद्धा बिलकुल मी नाराज नाहीये. आणि माझ्या आमच्या कुटुंबाबद्दल जी काही प्रसार माध्यमातून जी अफवा पसरवली जात आहे ती पूर्णपणे खोटी आहे. मी या गोष्टीचा निषेध करते. प्रभाग क्रमांक पाच मधून भारतीय जनता पार्टीचे सोनियाताई रुपवते आणि इंदरमलजी खंडेलवाल आणि नगराध्यक्ष पदासाठी कुलदीपजी शेंडे हे आमच्या पक्षाचे उमेदवार आहेत आणि पूर्णपणे मी माझ्या उमेदवारांना सहकार्य करते. प्रभाग क्रमांक पाच मधून मी त्यांच्यासाठी प्रचार करत आहे. माझं पूर्णपणे सहकार्य आहे त्यांना. सोनियाताई रुपवते यांची निशाणी कमळ आहे, इंदरमलजी खंडेलवाल यांची निशाणी कमळ आहे आणि कुलदीपजी शेंडे यांची निशाणी धनुष्यबाण आहे. मी माझे सर्व मतदार बंधू भगिनी आणि सहकारी या सर्वांना विनंती करते की दोन कमळ आणि एक धनुष्यबाण चिन्हाला मतदान देऊन आमच्या पक्षाला सहकार्य करावे, त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणावे.
प्रभाग क्रमांक पाच मधील मतदारांना आवाहन करतो की आत्ता आपल्या सोनियाताई रुपवते, इंदरशेठ खंडेलवाल यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा. त्यातून अशा ज्या अफवा निघत आहेत की कोण परदेशी परिवार कुठेही पक्षप्रवेश करतो वगैरे, ह्या पूर्णपणे अफवा आहेत, त्याच्यावरती कु कोणीही लक्ष देऊ नका. मी सर्व कार्यकर्त्यांना, सगळ्या गोरक्षकांना, सगळ्या माझ्या हिंदू बांधवांना आवाहन करतो की आपल्याला देव, देश आणि धर्म आणि यासाठी कार्य करायचं आहे, त्यामुळे आपण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करावं ही नम्र विनंती.
नमस्कार, खोपोली नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि या रणधुमाळीमध्ये विविध पक्ष एकमेकांवर आरोप करत असताना आणि खोट्या बातम्या परस्पर पसरवत असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आत्ताच या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कट्टर समर्थक आणि मागे दोन हजार सोळा रोजी ज्यांनी प्रभाग क्रमांक पाच मधून निवडणूक लढवली होती ते आमच्या विनयाताई परदेशी आणि त्याचबरोबर संतोषजी परदेशी या परदेशी कुटुंबियांच्या संदर्भामध्ये काही प्रसारमाध्यमातून या ठिकाणी वेगवेगळ्या बातम्या पसरतात ते की ते भारतीय जनता पक्ष सोडणार आहेत आणि ते राष्ट्रवादी अजितदादा पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. मात्र त्यांनी या ठिकाणी परदेशी कुटुंबियांनी दोघांनी देखील या ठिकाणी त्यांचा जो आरोप होता तो पूर्णपणाने खो खोडलेला आहे आणि या ठिकाणी सांगितलेलं आहे की या खोट्या बातम्या आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे परदेशी कुटुंबीय हे भारतीय जनता पक्षाचे कट्टर समर्थक आहेत. याच्यापूर्वी त्यांनी निवडणूक भारतीय जनता पक्षातून लढवलेली आहे आणि याच्या पुढे देखील ते भारतीय जनता पक्षातच शेवटपर्यंत राहणार अशा पद्धतीतली त्यांनी या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे. क्रमांक पाच मध्ये भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीवर जे भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार निवडणूक लढवत आहेत, त्या महिला ज्या आहेत त्या सोनिया रुपवते या कमळ निशाणी घेऊन उभे आहेत आणि त्याचबरोबर इंदरमल शेठ हे देखील कमळ निशाणी घेऊन उभे आहेत. या दोघांना देखील प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी हे परदेशी कुटुंबीय कामाला लागलेले आहेत आणि अशा पद्धतीतल्या खोट्या बातम्या जे पसरवत पसरवत आहेत त्यांना या ठिकाणी आव्हान आहे की आपण खोट्या बातम्या बातम्या पसरवू नयेत आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये दुफळी निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक कोणी प्रयत्न करू नये अशा पद्धतीतला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या विरोधी पक्षांना साक्षात इशारा वजा सूचना देत आहोत.